आजचा हा कार्यक्रम संपन्न होत असताना आपण सर्व लोकशाहीवादी आहोत. लोकशाहीच्या काही प्रोटोकॉल्स आहेत आणि सर्वात महत्त्वाचा प्रोटोकॉल असतो की कोणतीही यंत्रणा ज्यावेळेस कार्यान्वित होते त्यावेळेस त्या यंत्रणेला एक प्रमुख लागतो आणि सभेच्या नियमाप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला देखील एक सभाध्यक्ष हवा आहे आणि हा कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान ज्येष्ठ नेते सन्माननीय DM मामा चव्हाण यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
दादांनी जी सूचना मांडली, रमाबाई आंबेडकर नगर तसेच महाराष्ट्रामधले सर्वांचे ज्येष्ठ कार्यकर्ते DM मामा चव्हाण यांना जे अध्यक्षपद दिलेलं आहे त्याला मी मनापासून अनुमोदन करतो. जय भीम.
आज या छोट्याखानी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, परंतु फार महत्त्वाचा हा कार्यक्रम आहे. दादांच्या कवितेचं वाचन होणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर 17 वर्षे आपण लढाई लढलो, तो नामांतराचा प्रश्न आपण सोडवून घेतला. अशा या संयुक्त हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी आयोजकांचं अभिनंदन करतो आणि मला अध्यक्षपद दिल्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. पुढील कार्यक्रमाला सुरुवात.
कार्यक्रमाची दुसरी एक औपचारिकता आता आपण सर्वजण पूर्ण करूया. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी त्या ठिकाणी जाऊन तसंच शारदा नवले मॅडम आणि धम्मपती मॅडम यांना मी विनंती करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करावा, मान्यवरांनी मेणबत्ती प्रज्वलन करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय विलास जाधव, त्याचप्रमाणे सोना कांबळे साहेब, तानाजी कांबळे साहेब, सर्व मान्यवरांना देखील विनंती करण्यात येत आहे की आपण देखील मेणबत्ती प्रज्वलनासाठी उपस्थित राहावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो,
ढसाळ, नामदेव ढसाळ साहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
नामदेव ढसाळ साहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
पद्मश्री नामदेव ढसाळ अमर रहे, पद्मश्री नामदेव ढसाळ अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण मेणबत्ती प्रज्वलित करावा अशी मी विनंती करतो.
अत्यंत संघर्षातून मराठवाड्याचा लढा लढण्यात आला. अनेक लोकांनी आपलं बलिदान दिलं आणि हा लढा यशस्वी झाला. ज्या सरकारने नामांतराची मागणी मंजूर केली त्याचा हा आजचा दिवस महत्त्वपूर्ण, तुम्हा आम्हाच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पद्मश्री नामदेव ढसाळ अमर रहे, पद्मश्री नामदेव ढसाळ अमर रहे, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, राजश्री शाहू महाराजांचा, मराठवाडा मुक्ती दिनाचा.
विजय असो, विजय असो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. विजय असो, विजय असो.
नामांतर लढ्यातील शहीद अमर रहे, शहीद पोचीराम कांबळे अमर रहे, जनार्दन मवाडे अमर रहे, शहीद चंद्र कांबळे अमर रहे, गौतम वाघमारे अमर रहे.
अमर रहे, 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 अमर रहे.
जय भीम.
याचबरोबर आपण पद्मश्री नामदेव ढसाळ दादांच्या प्रतिमेसही आपण मेणबत्ती प्रज्वलन करूया.
हिरे साहेब इकडे या. हिरे साहेब या इकडे. आता घोषणा द्या. पद्मश्री नामदेव ढसाळ अमर रहे, पद्मश्री नामदेव ढसाळ अमर रहे, पद्मश्री नामदेव ढसाळ अमर रहे.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
नामांतर लढ्यातील सर्व शहीद अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
नामांतर दिनाचा, नामांतर दिनाचा डॉक्टर babasaheb ambedkar मराठवाडा विद्यापीठाचा
विजय असो. मिलिंद घेगरमल सर अमर रहे, अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. सन्माननीय मिलिंद घेगरमल सर, सुहास कारंडे आणि त्याचप्रमाणे जीवन भालेराव, सन्माननीय ॲडव्होकेट सुनील सावंत यांना मी विनंती करतो की मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराची जी प्रतिमा आहे तिला आपण पुष्पहार अर्पण करावा अशी मी विनंती करतो. मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढ्याचा, मराठवाडा नामांतर लढ्यात शहीद झालेल्या शहीदांचा, नामांतर लढ्यातील सर्व लढवय्यांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम, जय भीम.